वाचनाची आवड ज्यांना, गावशिवार साथ घाली त्यांना. मराठी कथायन आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आणि खांबाला बांधलेला गुंड्या मोकळा होताच तालमीकडे गेला. त्यानं मेहनत केली आणि जोत्यावर येऊन साऱ्या पेठेला ऐकू जाईल अशा आवाजात म्हणाला, धोंडी मुळकाचं डोकं मारीन आणि सईचा काटा काढीन आणि जेनी जेनी मला बांधला, मारलं आणि तुरुंगात घालावं असं म्हटलं त्या साऱ्याला मी याड लावीन. त्यांच्या पोरीसनी आबरूचं जगणं कठीण करीन, तरच मी नामा काळ्याचा पोटचा होईन. केवड्याचं कणीस भाग पाचवा. कमळाबाई सईला बरोबर घेऊन नांदलापूरला निघाली होती. माझ्यावर अन्याय झाला, चोर माझ्या घरात शिरला, पण गावानं, पाटलानं, नामानं त्याला सोडलं. आता मला त्या गावात राहता येणार नाही, नाहीतर घात होईल. माझ्या सईची आबरू धोक्यात आहे या विचारात ती वेडीपिशी झाली होती. नांदलापुरात जायचं, सरळ कचेरीत जाऊन फौजदारापुढं उभं राहायचं, सर्व प्रकार सांगायचा असा तिनं निर्धार केला होता. तिच्या हृदयात आग पेटली होती. ती वरच्यावर डोळे टिपीत होती. मलूल झालेली सई आईच्या मागून पाय उचलत होती. आज त्या दोघींनी अन्नाचा कणी शिवला नव्हता. सईचे ओठ वाळले होते. त्या दोघींना त्या गावात कसलीही शाश्वती उरली नव्हती. पिसाट गुंड्या आता पुढं काय करेल त्याचा नेम नव्हता. मी गावात हयात गुदरली, कुणाची थुंकी ओलांडली नाही, पण या वयात माझ्या अब्रूची धिंड निघाली. कर्त्या लोकांनी हा अन्याय केला. माझ्या इज्जतीवर दरोडा घालायला आलेल्या गुंड्याला सोडला आणि मलाच त्यांनी गुन्हेगार ठरवलं. माझी सई देखणी आहे, ती माझ्याजवळ आहे, हा काय माझा अपराध झाला? पण गावाला. कमळा अंतरी बडबडत होती आणि ओढीनं चालत होती. तारापूरची हद्द संपली. पुढे एक मोठं लवण लागलं. त्या दोघी त्या लवणात उतरल्या आणि पुढून जयशिंग आला. त्याला पाहून सईला प्रथम आनंद झाला, पण लगेच तिचे डोळे भरले. सईला पाहून जयशिंग थांबला. सईचा चेहरा पाहून तो चकित झाला. काहीतरी विपरीत घडला असावं अशी त्याची खात्री झाली. कमळाचं मन पार दुबळं झालं होतं. ते काडीचा आधार शोधित होतं. कधी कधी पाहिलेल्या जयशिंगाला पाहून ती थांबली. आई, काय झालं, कुठे निघाला? त्यानं विचारलं. आणि कमळा मटकन बसली. केविलवाना चेहरा करून म्हणाली, आम्ही दोघी बाया माणसं, आमच्या पाठीवर कुणी नाय, एका माणसानं आमच्यावर आगळीक केली या. तेव्हा मला फौजदाराकडे जायचं आहे, काहीच मदत कर की. आई, मी नाही म्हटलं नाही. जयशिंग बसला. सईला आनंद झाला. ती आईच्या मागं बसून त्याला न्याहाळू लागली. जयशिंग गंभीर झाला, म्हणाला, मला सर्व काही नीट सांगा. मी तुम्हाला जेवढी लागेल तेवढी मदत करीन. तिला तुम्ही मदत म्हणू नका. कधी कधी मी तुमच्या मळ्यात येतो, पाणी पितो, केवड्याचं कणीस घेतो. मी तुम्हाला चांगलं ओळखतो. हो हो, म्हणूनच म्हणते आम्हाला वाट दाखव, थोडासा आधार दे.
असं म्हणून कमळानं डोळ्याला पदर लावला. जयसिंग म्हणाला, रडू नका, चला नांदलापुरापर्यंत. तुम्ही मला जे जे घडलं आहे ते सविस्तर सांगा, उठा. नंतर ती दोघं नांदलापुराकडे चालू लागली आणि कमळा रात्रीचा सर्व प्रकार सांगू लागली. म्हातारी शब्द न शब्द त्याला सांगत होती. जयसिंग मन लावून ऐकत होता. सई त्या दोघांना मागून चालत होती. नांदलापूर आलं आणि कमळाचं सांगणं संपलं. ती दुःखी होऊन म्हणाली, काहीतरी करता येईल का? पुष्कळ करू, चला. तोच एक इसम पुढून आला, म्हणाला, जयसिंगराव निढळ कोरी हाय, येता? चल. त्या दोघींना एका झाडाखाली थांबवून जयसिंग त्या माणसाबरोबर गेला आणि लगेच परत आला. तेव्हा तो अधिकच गंभीर दिसत होता. त्याचे डोळे लाल होत होते. तो त्या दोघींना घेऊन चालू लागला. सई हळूच म्हणाली, कुठं गेला होता तुम्ही? त्या इसमानं उच्चारलेल्या कोरी या शब्दानं ती चपापली होती. जयसिंग हसत म्हणाला, त्यांनाच दारू काढली आहे, तेव्हा थोडा प्रसाद घेऊन आलो. तुम्ही दारू पिता? उगाच केव्हा तरी. मग ते हसली, पण तिला नवल वाटलं. ती पुढं बोलली नाही. पुढे एक वाडा लागला. जयसिंग आत गेला आणि मोठ्यानं म्हणाला, बाई थोडी बाहेर ये लवकर. तशी सगुणा धावत बाहेर आली. हसत आली, म्हणाली, दादा परत का? ते मग सांगतो. प्रथम या मंडळींच्या आंघोळी जेवणाची सोय कर. जयसिंग म्हणाला, ही माणसं माझी आहेत. हे ऐकून सगुणा हसली. माझी माणसं याच्यातला अर्थ समजला नाही. ती म्हणाली, सर्व काही तयार आहे, पण पण जयसिंग म्हणाला, ऐक, आता या घडीला तुझ्या केसात जो केवडा आहे ना तो यांचा आहे. म्हणजे तुझ्या घरी प्रत्यक्ष केवड्याचं कणीसच आला आहे. <clears throat> असं म्हणून त्यानं सईकडे नजर टाकली. तशी सई खुदकन हसली. नंतर तो कमळाला म्हणाला, आई ही माझी बहीण बरं का, हिचं नाव सगुणा, ही फौजदारी नाही, तेव्हा सर्व काही तीच करील, काळजीच करू नका. जेवण उरका, तोपर्यंत मी येतो. तो बाहेर निघाला. सगुणानं विचारलं, दादा कुठं? गावात. परत जेवणार का? नाही, पण भाऊजी कधी येणार? आत्ता येतील. ठीक, ते आले की सईची केस त्यांना समजावून सांग आणि मीही सांगतोच. बरं. सगुणा हुंकारली आणि जयसिंग बाहेर गेला. जयसिंग परत आला तेव्हा कमळा सई यांची जेवणं झाली होती. फौजदार जाधव आले होते. कमळानं सर्व काही सांगितलं होतं आणि त्या मायलेकी स्वतःच्या घरात असल्यासारखा आनंदात होत्या. कमळाला घरी जायची घाई झाली होती. जाधव फौजदार म्हणाले, जयसिंगराव ही केस मी ऐकली, आता पुढील सर्व व्यवस्था करतो आणि ह्या बाईंना आता घरी जायला हरकत नाही. हो, परंतु त्यांच्या जीविताला धोका आहे, त्यांचं काय आहे? जयसिंगनं विचारलं आणि जाधव म्हणाले, एका रात्रीनं काय होणार?
जयसिंग या मायलेकींना घेऊन परत फिरला. थोड्याच वेळात सगुणा आणि सई यांची चांगलीच ओळख झाली होती. एकदा येऊन आमचं केवड्याचं बन पहा असं सईनं आग्रहानं सगुणाला सांगितलं होतं. आणि आता कधीही नांदलापूरला आलात की प्रथम माझ्या घरी या. माझ्या दादाला जयसिंगला जे आवडतं त्यासाठी मी आपला प्राण देईन असं सगुणानं सांगितलं होतं. कमळानं सगुणाला कवातरी माझ्या गरिबाच्या घरी ये असं निमंत्रण दिलं होतं. मात्र जाधव साहेबांचा कुणालाच अंत लागत नव्हता. आता कमळाचा आत्मा संतुष्ट झाला होता. हे जग जितकं दुष्ट दिसतं तितकं दुष्ट नाही. या जगात न्याय आहे, माणुसकी आहे, ती खरी सज्जन प्रामाणिक माणसं आहेत. कधीतरी मळ्यात घेऊन येणारा हा मुलगा देव आहे. तो पूर्वी आला तेव्हा त्याची आपण कदर केली नाही, उलट त्यालाच आपण भ्यालो. पण पण आज तोच देव झाला. त्यानं आपल्याला जगण्याची शाश्वती दिली. या आनंदानं तिचं मन उजळलं होतं. ती तिघं बोलत हसत चालत होती. सई चालता चालता डोळ्यांच्या कोपऱ्यातून जयसिंगकडे पाहत होती आणि त्यानं पाहताच तिच्या गालांवर गुलाबी रंग साकळत होता. उगीचच ती लाजत होती, हसत होती आणि त्याच्या बाजूनं मोराप्रमाणे पावलं टाकीत चालत होती. ती तिघं मळ्याजवळ येताच थांबली. कमळानं जयसिंगला जेवून जाण्याचा आग्रह केला तेव्हा तो म्हणाला, मी सकाळी येईन, आता मला जाऊ द्या. कमळाला आनंद झाला. उद्या न विसरता ये असं सांगून ती घराकडे चालू लागली. पण सईचा आत्मा घुटमळला. ती थांबली, म्हणाली, आता कुठं जाणार? धामवडीला. कशाला? मी आता खायच्या पानांचा व्यापार करणार आहे म्हणून. हो, एक रात राहिलं तर चालणार नाही का? सकाळी जावा. नको, मीच सकाळी येईन. तुमची मर्जी, असं म्हणून तिनं खाली पाहिलं. तुला हा राग आला? त्यानं विचारलं. मला नि राग? ती खुदकन हसली. सई, तू भ्याली आहेस. हो, तुम्हीच म्हणता. काय? तू केवड्याचं कणीस म्हणून? खरंच खोटं नाही. मग केवड्याच्या कणसाकडं नाग येतात. पण तू माणूस आहेस सई. मी देखणी आहे. मग तोच माझा गुन्हा आहे. मुळीच नाही, ते देवाचं देणं आहे. मग एक रात राहत का नाही? सकाळी येणार आहे मी. रातनी सकाळ्यात फरक काय? मला गेलंच पाहिजे. बरं जावा, पण सकाळी या. जरूर. बरं. तो धामवडीची वाट चालू लागला आणि सई घरी गेली. कमळा विचार करून म्हणाली, सई, आपण आज मळ्यातच राहू. आज त्या गावात जायचं नाही. रानात दोघीच. सई दचकली. कमळा म्हणाली, आपण मळ्यात आहे कुणालाच ठावं नाही. सकाळी जयसिंगराव येईल, कर भाकरी खाऊन निजू. सईला बरं वाटलं, पण आज तो मळ्यात राहिला असता तर बरं झालं असतं असं तिला वाटू लागलं. तिच्या मनाची जयसिंगाबद्दलची ओढ वादळाचं रूप घेऊ लागली.
पहाट झाली. पूर्वेला लाली जमू लागली. आकाश आणि धरणी यांच्यामध्ये एक पोलादी किनार निर्माण झाली. तिच्यावर गुलाबी पट्टा उमटला, त्यावर करडा रंग जमू लागला. पाखरं जागी झाली. केवड्याच्या वनात कोकिळा बोलू लागली. आली बघा, सकाळ आमची आली. सईला रात्रभर झोप नव्हती. मात्र तिनं कित्येक दिवसात आजच मळ्यात वस्ती केली होती. ते शांत वातावरण, तो अनंत झाडांचा फुलांचा सुगंध अनुभवला होता. पाखरांचे ते सकाळचे गुणगुणणे ऐकले होते, त्यामुळे ती संतुष्ट होती. भल्या पहाटे ती अंगणात आली आणि ती अप्रतिम शोभा पाहून तल्लीन झाली. मंद वारा वाहत होता. केवड्याचा सुगंध वाऱ्यावर आरूढ होऊन येत होता. पाखरं नाचत होती. दक्षिणेला सूर्यनारायणानं आपला रथ जुंपला होता. समोर डोंगर आचल उभा होता. बाजूचा तो ओढा कळकळत धावत होता. मग सईनं दळण घातलं. आज जयसिंग जेवायला येणार म्हणून घाई केली. सूर्योदयापूर्वी तिनं जेवणाची तयारी केली आणि कमळा उठताच म्हणाली, आई आज जयसिंग येणार, जेवण काय करू? अगं पोळ्या कर, कमळा म्हणाली, तू मोठा माणूस आहे. सई गालात हसली. तिनं घाईनं आंघोळ केली. पाठीवर लांब सडक केस सोडून ती स्वयंपाकाला बसली आणि शिळी भाकरी चावून कमळा शेतात शिरली, आपल्या कामाला लागली. दिवस कासरावर आला. सईनं आपला स्वयंपाक उरकून ती मोकळी झाली आणि जयसिंगची वाट पाहू लागली. तिला गगन ठेंगणं वाटत होतं. तो येण्याबद्दल तिला खात्री होती. पण हा माणूस इतका वृक्ष कसा? त्याला धिटाई का करता येत नाही? गुंड्या मी मिळत नाही म्हणून जीवावर उदार झाला आहे, तर मी आपला हा जीव याच्यावरून ओवाळून टाकीत असता त्याची पर्वाच करीत नाही, हे असं का? काही का असेना, तो दिलदार आहे. माणूस असाच असावा. वेळ झाली आणि जयसिंग आला. त्याला पाहून सई वेडावली. तिचा आत्मा नाचू लागला. ती हसत पुढे गेली, म्हणाली, तुम्ही वेळेवर आलात, खरं सांगू माझा जीव कंठात आला होता. सई, अगं मी गरीब माणूस आहे, मला तू देव समजून कोड्यात घालू नकोस. मी ठरल्या वेळी आलो कारण मला येणं भाग होतं. का पण का? तिने विचारलं. जयसिंग म्हणाला, मी कबूल केलं होतं त्याप्रमाणे मी आलो आहे, पण आई कुठं आहे? ती शेतात आहे. तुम्हाला जेवायला वाढावं असं तिनं मला सांगितलंय. बरं, जेवण तयार आहे का? त्यानं विचारलं आणि ती चटकन म्हणाली, हो तर बसा की. सईनं तांब्या भरून पुढे ठेवला. जयसिंग ऐसपैस बसत म्हणाला, मी आज इथंच राहणार आहे, मी नंतर जेवेन. अगं बाई, सई उद्गारली, हसली, आनंदानं गिरकी मारून फिरली, म्हणाली, मग माझी शपथ, तुम्ही आज राहाच. सईनं जेवण वाढलं. जयसिंग जेवला आणि उठला. सई दुसरा तांब्या भरून पुढं आली आणि आणि त्यानं तिला जवळ ओढली.
ओढताच ती पुढं लोटली गेली आणि त्याच्या हृदयाशी बिलगली आणि क्षणात त्याच्या बाहूत ती गडप झाली. त्याचे खंबीर हात तिच्या सर्व अंगावरून फिरू लागले. ती मोहरली, हर्षभरीत झाली. तिचं हसं लोपलं. ती एका नव्या आनंदात आणि एका नव्या जगात वावरू लागली. ती हळूच त्याच्या हृदयाशी चिकटली. आपला तो तरुण निरसरशीत देह त्याच्या पायावर अर्पण करायला ती सज्ज झाली. त्याच्या कानाजवळ तोंड नेऊन ती हळूच म्हणाली, मला विसरू नका, मी गरीब आहे, मी दुःखी आहे. सई, माझी सई. त्यानं तिला अधिकच जवळ घेतली, हृदयाशी घट्ट धरली आणि तिच्या त्या गोऱ्या गालावर आपले ओठ टेकले. ती मोहरली, त्याच्या अधीन झाली, एका नव्या आनंदात बुडाली. मात्र डोळे ताट करून ती त्याच्याकडे पाहू लागली. त्या डोळ्यातील भाव सांगू लागली, मी सई तुमची आहे, मला तुम्ही सोडून कुठं जाऊ नका, मला कुणी धनी नाही. आता हा देह मी आपल्या चरणी अर्पण केला आहे, तो पदरात घ्या, नंतर घात होईल, मी मरून जाईल. आणि जयसिंग तिला अधिकच जवळ घेत होता. मग त्यानं तिचं तोंड फिरवलं, तिच्या रेखीव ओठांवर आपले. तशी ती अधिकच मोहरली, गालात हसली. धुंद नजरेनं त्याच्याकडे पाहत ती म्हणाली, आता जाऊ नका, आज राहावा. तो बोलला नाही. त्यानं तिचे ते सुंदर केस कुरवाळून तिला हळूच सोडली आणि तिला अजून घरात पळाली. चौकटीत जाऊन तिरपी नजर करून पाहत ती हळूच म्हणाली, हे केवड्याचं कणीस आहे, ती घेऊनच जा. त्या थोड्याशा वेळात सईचा रंग बदलला, रूप बदललं, ती नवी झाली, ती निर्भय झाली. तोच कमळा आधी म्हणाली, जयसिंगराव जेवला का? हो, आता मी जातो. जयसिंग म्हणाला, आई मी उद्याच येईन, जाऊ का? हो जा, पण जाताना बाईसाठी केवड्याचं कणीस घेऊन जा. तो निघाला. तो सई म्हणाली, मी दोन कणसं आणून ठेवल्या, ती ती घेऊन जावा आणि एकदा सगुणाबाईला घेऊन या. आता तुम्हीच चला, असं म्हणून ती दोन कणसं घेऊन तो नांदलापुराकडे गेला. लई मोठा माणूस असं म्हणून कमळा जेवायला बसली. आणि सईचा जीव वाटाहुटा झाला. ती मिठी, ते बाहूतलं बळ आणि तो उन्मादक स्पर्श यांनी ती वेडी झाली. त्या मिठीत आपण जन्मभर राहावं, नव्हे त्या कवळात मरून जावं, तो स्पर्श पुन्हा घडावा, रोज घडावा, अखंड घडावा, त्या एका स्पर्शासाठी आपण मरून जावं असा ती विचार करीत होती. आणि हृदयाला सांगत होती, नुसता तो स्पर्शच जर इतका सुखदायी तर ते. कमळा म्हणाली, सई ह्यो माणूस खरंच देवावानी भोळा आहे. तशी सई हसली आणि त्या गोड आठवणी हृदयात घेऊन जेवू लागली. दोघींची जेवणं झाली. इतक्यात पावसाची बारीक सर आली. तो भिजला असल असा भाव सईच्या चेहऱ्यावर उमटला. तिनं टवकारून बाहेर पाहिलं. तिच्या तोंडातील तो घास तिला उतरला नाही. तोच पाऊस गेला. ती निर्धास्त झाली. कमळा म्हणाली, असा नवरा तुला मिळाला असता तर बरं झालं असतं.
तशी सई चमकली, हसली, म्हणाली, आई तुझं काहीतरीच. अगं माझं नशीबच फुटकं, ते कोण सांगणार. एवढ्यात गावातून माणूस आला, म्हणाला, गावात फौजदार आलाय, तुम्हा दोघीसनी आत्ताच्या आत्ता बोलिवलंय, चला. कमळाला ते ऐकून आनंद झाला. धन्यवाद.